भारताविरोधात Pakistan साठी हेरगिरी करणाऱ्या पंजाबमधील एका नेटवर्कचा पर्दाफाश झालाय. सोशल मीडियावर लाखो सबस्क्रायबर्स असलेला पंजाबी YouTuber जसबीर सिंग याचं जान महल नावानं यूट्यूब चॅनल आहे. त्याला Pakistan साठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. याआधी हेरगिरी प्रकरणात अटक झालेल्या ज्योती मल्होत्राशी असलेलं त्याचं कनेक्शनही आता समोर आलंय. पंजाब पोलिसांसह आता केंद्रीय सुरक्षा यंत्रणाही या तपासात सहभागी होणार आहेत. नेमकं काय आहे हे प्रकरण, जसबीर सिंग कोण आहे आणि Pakistan शी त्याचा नेमका कसा संबंध आला होता, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत सेजल जाधव. जसबीर सिंग हा रूपनगर जिल्ह्यातील महलान गावातील रहिवासी, ज्याचं जान महल नावाचं यूट्यूब चॅनल आहे, ज्याचे अकरा लाख सबस्क्रायबर्स आहेत. मोठं फॉलोइंग असलेल्या या YouTuber विरोधात Pakistan साठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली मोहाली येथील स्टेट स्पेशल ऑपरेशन सेलनं गुन्हा दाखल केलाय. भारतीय गुप्तचर संस्थेकडून मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे. पंजाब पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तो हरियाणा स्थित YouTuber JyotiMalhotra आणि भारतातील पाकिस्तानी उच्चायुक्तालयातून हद्दपार करण्यात आलेला पाकिस्तानी नागरिक एहसान उर रहीम उर्फ दानिश याच्या संपर्कात होता. दानिशच्या निमंत्रणावरून जसबीर सिंग यानं दिल्लीतील पाकिस्तानी दूतावासात आयोजित करण्यात आलेल्या Pakistan राष्ट्रीय दिनाच्या कार्यक्रमालाही हजेरी लावली होती, जिथं त्याचं पाकिस्तानी लष्करी अधिकारी आणि पाकिस्तानी गुप्तचर संस्थेतील काही लोकांशी ओळख झाली. तिथं त्याने पाकिस्तानी अधिकारी आणि ब्लॉगर्सशी संवाद साधला होता. त्याचे शाकीर उर्फ जट रंधावाशी असलेले संबंधही उघड झालेत. ज्योती मल्होत्राच्या चौकशी दरम्यान आरोपी जसबीरचं नाव पुढे आलं होतं. हरियाणा स्थित YouTuber JyotiMalhotra, जिला हेरगिरी प्रकरणात आधीच अटक करण्यात आली आहे, तिच्याशी जसबीरचा नियमित संपर्क होता. तिच्या अटकेनंतर जसबीरनं I S आयशी संबंधित पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. प्राथमिक तपासात पोलिसांना आरोपीच्या मोबाईलमधून काही आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ सापडले आहेत. त्याचवेळी त्याच्या फोनमध्ये पाकिस्तानी गुप्तचर संस्थेतील काही लोकांचे नंबरही सापडले. त्यानं दोन हजार वीस, दोन हजार एकवीस आणि दोन हजार चोवीस मध्ये Pakistan ला भेट दिल्याची माहितीही समोर आली आहे. तसेच त्याच्या इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसमध्ये Pakistan शी संबंधित अनेक फोन नंबर्स आणि चॅट्स आढळून आले आहेत, ज्याची सध्या फॉरेन्सिक तपासणी सुरू आहे. जसबीर सिंगला आज मोहाली जिल्हा न्यायालयात हजर केले जाणार आहे आणि त्यानंतर पोलिसांकडून त्याचा रिमांड घेतला जाईल. रिमांड दरम्यान पोलिसांकडून त्याची चौकशी करण्यात येईल. या हेरगिरी प्रकरणात आणखी काही लोकांचाही सहभाग असल्याचा पोलिसांना संशय आहे. या संदर्भातली सगळी माहिती गुप्तचर विभागाला देण्यात आली आहे. तपासादरम्यान आणखी लोकांचा सहभाग उघड होण्याची शक्यता आहे. लवकरच केंद्रीय सुरक्षा यंत्रणाही आता या प्रकरणात सहभागी होणार असल्याची माहिती आहे. जसबीर सिंग आणि ज्योती मल्होत्रा सारख्या युट्यूबर्सच्या माध्यमातून Pakistan कडून भारतात सुरक्षा यंत्रणांसंबंधित माहिती मिळवण्याचं तसंच सोशल मीडियाशी जोडलेल्या लोकांना जोडून भारतात हेरगिरीचं नेटवर्क तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय, हे या प्रकरणातून स्पष्ट होतंय.
सोशल मीडियाचा गैरवापर करून देशाची सुरक्षा धोक्यात आणण्याचं हे Pakistan चं कटकारस्थान आहे. लाखोंचा विश्वास संपादन करणारे हे युट्यूबर्स जर हेरगिरी करत असतील तर तो फक्त कायद्याचा प्रश्न नसून राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा आहे. हे प्रकरण फक्त जसबीर किंवा ज्योती मल्होत्रा पुरतं मर्यादित नाही, तर यामागे Pakistan चं भारतात फोफावलेलं हेरगिरीचं नेटवर्क उद्ध्वस्त करणं हे खरं आव्हान आहे. या प्रकरणात पुढे काय घडतं हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. तेव्हा आता जसबीर सिंगच्या चौकशीतून कोणते नवे खुलासे होत आहेत याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.